पुण्यातील बहुचर्चित'हॉटेल प्लिंक'वर गुन्हे शाखेचा छापा. यावेळी बेकायदा मद्य विक्रीप्रकरणी गुन्हा दाखल, दोघांना अटक, मालक व जनरल मॅनेजरवर गुन्हा दाखल. कल्याणीनगर येथे घडलेल्या पोर्षे अपघात प्रकरणानंतर शहरातील बेकायदेशीर बारचा मुद्दा ऐरणीवर आला होता. यासोबतच पोलिसांनी घालून दिलेल्या नियम व अटींचे देखील वारंवार उल्लंघन होत असल्याचे देखील समोर आले. याविषयी राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामधून मोठ्या प्रमाणावर टीका झाल्यानंतर आणि प्रसिद्धी माध्यमांनी यंत्रणांच्या कार्यक्षमतेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केल्यानंतर कारवाईचा धडाका सुरू करण्यात आला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभाग, पुणे महानगरपालिका आणि पोलीस दलाने कारवाई सुरू केली. गेल्या अनेक दिवसांपासून पुणे पोलीस एक्साइट आणि पुणे महानगरपालिकेकडून बेकायदा आणि वेळेचे उल्लंघन करणाऱ्या पब, बार, रुफटॉप हॉटेलवर कारवाईचा धडाका सुरू असताना काही बार चालक सुधारण्याचे नाव घेत नाहीत. येरवड्यातील क्रिएटी सिटी मॉलमध्ये असलेल्या Kings food and brewery, Helium bar and restaurant या कंपन्यांच्या वतीने चालवल्या जाणाऱ्या हॉटेल प्लिंकमध्ये बेकायदेशीररित्या विदेशी दारू आणि बिअर विकली जात असल्याची माहिती मिळताच गुन्हे शाखेच्या सामाजिक सुरक्षा विभागाने या ठिकाणी छापा टाकत कारवाई केली असून हजारो रुपयांचे मद्य जप्त केले आहे. ही कारवाई शुक्रवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. कृष्णा नेवपाने, मॅनेजर गौरव वाघोलीकर यांना ताब्यात घेण्यात आले असून पुणे शाखेने त्यांना येरवडा पोलिसांकडे सुपूर्द केले आहे. तर जनरल मॅनेजर दीपक देविदास मंडवले आणि मालक विवेक चड्डा यांच्यावर देखील भारतीय दंडविधान कलम 188, 34 व महाराष्ट्र प्रोहिबिशन कायदा कलम 65 इत्यादीप्रमाणे येरवडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी सामाजिक सुरक्षा विभागाचे पोलीस शिपाई अविनाश कोंडे यांनी फिर्याद दिली आहे. दरम्यान अनधिकृत बांधकाम असलेल्या हॉटेल्सवर हातोडा चालवीत ही बेकायदेशीर बांधकामे जमीनदोस्त करण्याचा धडाका महापालिकेने लावला आहे. तर दुसरीकडे राज्य उत्पादन शुल्क विभागाने जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार जवळपास 70 बार बंद केले आहेत. पोलिसांकडून देखील वारंवार कारवाई केली जात असून गुन्हे दाखल करण्यात येत आहेत. गुन्हे शाखेला हॉटेल प्लिंकमध्ये बेकायदेशीर दारू विकली जात असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार या ठिकाणी छापा टाकण्यात आला. या हॉटेलमध्ये विदेशी दारू आणि बिअर विनापरवाना तसेच बेकायदेशीररित्या विकण्यात येत असल्याचे आढळून आले. त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास येरवडा पोलिसांकडून सुरू आहे. येरवडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक रवींद्र शेळके म्हणाले, या हॉटेलचा चालक चोरून दारू विकत होता. यापूर्वी हे हॉटेल सील करण्याबाबत अहवाल पाठवण्यात आलेला होता. 6 जून रोजी येरवडा पोलीस स्टेशन व राज्य उत्पादन शुल्क विभागाने प्लिंक हॉटेलवर दारू चोरून विकताना मिळाल्याबाबत एकत्रितपणे छापा टाकत कारवाई केली होती. हे हॉटेल सील करण्याबाबत पुन्हा स्मरणपत्र पाठवित आहोत, असे निरीक्षक शेळके यांनी सांगितले.